Kolhapur गारगोटी राज्यमार्गावर कूर कालव्या शेजारी अज्ञात वाहनाच्या धडकेत गव्याचा मृत्यू झाल्याची घटना आज सकाळी 6च्या सुमारास घडली. वनक्षेत्र उजाड होत असल्यानं वन्य प्राणी चारा आणि पाण्यासाठी मानवी वस्तीकडे येत आहेत. त्यातून अशा प्रकारचे अपघात घडत आहेत. वन्य प्राण्यांचं जंगलातील पाणी आणि खाद्य संपल्यामुळं वन्य प्राणी मानवी वस्तीकडे येत आहेत. मंगळवारी सकाळी Kolhapur गारगोटी राज्यमार्गावर कूर कालव्याजवळ एक गवा जखमी अवस्थेत पडला होता. अज्ञात वाहनानं ठोकर दिल्यानं तो गंभीर जखमी झाला होता. थोड्या वेळानं त्याचा मृत्यू झाला. घटनास्थळी वाहनाच्या काचांचा खच पडलेला दिसत होता. सकाळी वनविभागाच्या अधिकाऱ्यांना माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. स्थानिक चौकशी करून गव्याचा अपघातात मृत्यू झाल्याचं त्यांनी घोषित केलं. पंचनामा करून जेसीबीच्या साहाय्यानं गवा परिसरातील रिकाम्या जागेत दहन करण्यात आला. जंगलात चाऱ्याचा अभाव असल्यानं जंगली प्राण्यांना शेतातील पिकांची सवय लागली आहे. त्यामुळं गवे शेतकऱ्याचा मका, ऊस खाऊन शेतीचं नुकसान करतायत. प्रामुख्यानं भुदरगड राधानगरीचा भाग जंगला शेजारी असल्यानं सरवडे, उंदरवाडी, कूर कालव्या शेजारील शेतकऱ्यांना दिवसा शेतीची कामं आणि रात्री पिकांच्या रक्षणासाठी पहारा देत रात्रभर फिरावं लागतंय. त्यामुळं वनविभागानं लक्ष देऊन गव्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी अशोक पाटील यांच्यासह ग्रामस्थ करतायत.